नमस्कार सर्वांना. आज थेट चंद्रभागेच्या काठेवरून आपण लाईव्ह आहोत आणि हे दर्शनासाठी येणारे भाविक आता हे चंद्रभागेमध्ये स्नान करतील आणि चंद्रभागेमध्ये स्नान करून हे सर्व ह्या ठिकाणाहून वरती दर्शन रांगेला लागायला जातील गोपाळपुऱ्याला. आणि हा सर्व पोलीस बंदोबस्त. हे जे मागे दिसतंय हे फक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. हे जे ज्याला बांधकाम चालू आहे त्याचं. आणि हा अथांग जनसागर हा चंद्रभागेतीरी आंघोळीला आलेला आहे. सर्व वारकरी विठ्ठल नामात दंग झालेले आहे. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
अहो आम्ही एकत्रच आहे.
वासुदेव. सर्वांना जय हरी विठ्ठल. आज चंद्रभागेच्या वाळवंटातून आपण लाईव्ह आहोत.
पाठीमागे दिसतंय हे आहे भक्त पुंडलिक. हे आपल्या कवी वाल्मिकींचं मंदिर. आणि आता हे पावसाचं वातावरण झालेलं आहे, वरती पाऊस येतोय. आणि प्रशासनाने खूप छान व्यवस्था केलेली आहे <coughs> चंद्रभागेला स्वच्छ ठेवण्यासाठी. कारण इथे जर तुम्ही बघाल तर ह्या लाईन मध्ये जे कलरचे बॉक्स दिसत आहे ते सर्व संडास आहे. ते थेट इथून त्या पुलापर्यंत, तिकडं पण इथून तिथून ठेवलेले आहे. म्हणजे भाविक त्यामध्ये मल विसर्जनासाठी जाऊ जाऊ शकतात आणि त्याने चंद्रभागा स्वच्छ राहू शकते. आता पाऊस आलेला आहे.
मागे जाऊन सोडायचं.